Sangamner तालुक्याच्या सहकाराचे जनक सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात यांची 102वी जयंती आज संगमनेर साखर कारखाना कार्यस्थळावर असलेल्या प्रेरणास्थळ येथे साजरी करण्यात आली. यावेळी राज्याचे माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी त्यांना अभिवादन केले. या दरम्यान माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी माध्यमाशी संवाद साधताना सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात यांनी आयुष्यभर आपल्या तत्वांची जपणूक केली. सामान्य माणसाच्या जीवनात आनंद निर्माण करण्याकरता सहकाराच्या माध्यमातून विविध संस्थांची उभारणी केली. तसेच सहकारी संस्थांमध्ये काटकसर, पारदर्शकता, शिस्त रुजवली. याचबरोबर राजकारण हे सत्तेसाठी नाही तर समाजाच्या विकासासाठी असते, हा कानमंत्र सर्वांना दिला असल्याचं सांगितलं. यावेळी नाशिक पदवीधर मतदारसंघाचे माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, संगमनेर तालुका युवक काँग्रेसच्या अध्यक्षा डॉक्टर जयश्री थोरात, राजहंस सहकारी दूध उत्पादक संघाचे चेअरमन रणजितसिंह देशमुख, संगमनेर नगरपालिकेच्या नगराध्यक्षा डॉक्टर मैथिली तांबे यांसह अमृत उद्योग समूहातील सर्व संस्थांचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. नवतेज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी अमोल वाघमोडे, संगमनेर.